कार्तिक एकादशीच्या वारीनिमित्त अनेक वारकरी पायी दिंडी जातात. या दिंडीमध्ये रामकृष्ण हरिनामाचा गजर, ज्ञानोबा माऊली, एकनाथ, नामदेव, तुकाराम अशा अनेक भजनाने वारकरी नाचू लागतात. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी असा संदेश देत वारकरी अत्यंत उत्साहाने दिंडीला सोहळ्यात सहभागी होतात. चला तर जाणून घेऊ आनंद सागर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन हरिभक्त पारायण पी आर पाटील तथा उपस्थित वारकरी यांच्याकडून.
पाऊले चालती पंढरीची वाट, ज्ञानोबा माऊलीच्या जय गजरात आज तासगावहून दिंडी निघाल्या होत्या. आनंद सागर पायी दिंडी सोहळा तासगाव ते पंढरपूर दिंडी क्रमांक तीन. या दिंडीमध्ये आज Satark Live News चॅनलच्या वतीने आम्ही मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. आज आपल्यासोबत पी आर पाटील सर उपस्थित आहेत. त्यांच्याकडे जाणून घ्यायचं आहे की प्राध्यापक पी आर पाटील सर आहेत. सर, तुम्ही ह्या दिंडी सोहळ्यापासून किती वर्षापासून करता?
तासगावमधून जी दिंडी सुरू झाली, आनंद सागर पायी दिंडी सोहळा कार्तिक वारीसाठी, त्याला बारा वर्षे पूर्ण जात आहेत. बारा वर्षे झाली तासगावमधून ही दिंडी पायी चालत येते. साधारणपणे शंभर ते दीडशे माणसं असतात त्याला. त्या बारा वर्षे ही मंडळी येतात. तासगावमधून निघतो आम्ही. एक दिंडीचे पाचवा मुक्काम हा पंढरपुरात आमचा असतो. म्हणजे पाच दिवस आम्ही पायी चालतो.
आज या माऊली तुमच्यासोबत सगळे आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हो, ह्या माऊली म्हणजे आमची चंद्रभागा आहे. चंद्रभागा नदी, आमची दिंडीला मी चंद्रभागा नदी म्हणतो. तर वास्तविक पाहता ही या दिंडीत सहभागी झाली की आम्ही एकमेकात सरळ मिसळून जातो. त्यामुळे कोणाचा हेवा नाही, देवा नाही, काही नाही. फक्त पांडुरंगाचं नामचिंतन करत अभंग म्हणत, सकाळी काकडा असतो, त्यानंतर अभंग असतात, संध्याकाळच्या वेळेला हरिपाठ असतो. अशा पद्धतीने आम्ही पंढरपुरापर्यंत रोज उठले की आपलं आमच्या नामचिंतनामध्ये आम्ही चालत राहतो.
या बारा वर्षाच्या प्रवासामध्ये कधी असा कोणता क्षण आला की तुम्ही तो क्षण आज इथं आवर्जून सांगू शकाल?
आवर्जून सांगायचा क्षण म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की आम्ही ज्या वेळेला निघतो त्यावेळेला थोडासा उशीर होतो. उशीर झाला की उन्हाचा तडाखा असला ना, बऱ्याच वेळा काय होतं की इकडचा भाग दुष्काळी आहे. आपल्याकडे तासगाव तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न येत नाही, पण इकडं आल्यानंतर पाण्याचा प्रश्न असतो. आणि मग मुक्कामाच्या दृष्टीनं आता शंभर दीडशे मंडळीची पाण्याची सोय होणं, राहण्याची सोय होणं हे अत्यंत गरजेचं असतं. आणि ते गरजेचं असताना मग पाण्याचा प्रश्न, इकडची मंडळी आमची वाट बघत पाणी भरून दारात ठेवतात. हा खरं महत्त्वाचा भाग वाटतो आम्हाला. म्हणजे घरात पाणी नसलं तर चालेल, पण वारकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे दुष्काळ असताना सुद्धा. ही या लोकांची सेवाभावी वृत्ती पांडुरंगांच्या भक्तीमुळे मला दिसून आली. ही सगळ्यात मोठी मला गोष्ट वाटली.
तर आज हरिभक्त पारायण पी आर पाटील यांनी आपल्या तासगावच्या दिंडी सोहळ्याबद्दल आणि या माऊलींबद्दल तथा पांडुरंगाबद्दल त्यांची असलेली जी असीम भक्ती आहे आज त्यांनी ह्या सगळ्यांच्या माध्यमातून दाखवलेली आहे. आम्ही Satark Live News आणि यांच्या वतीनं त्यांच्या दिंडी सोहळ्याला भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचा दिंडी सोहळा अतिशय आनंदमयी रूपे आणि सुखाने पुढे जावो आणि त्यांची रूढी परंपरा अशीच चालू राहो. पांडुरंगी चरणी आम्ही हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
दिंडीचं नाव पण आनंद सागर आहे.
आणि दिंडी सोहळा आहे.
अरे वा.
होय, आम्ही आनंद
हे वा, हे सगळं असं आहे.
आनंद सागर आवर्जून लिहिलेला आहे, कारण हा आनंदाचा सागर
होय
आनंदाचा
आहे,
सोहळा आहे.
सोहळा आहे, आनंदाचा सोहळा आहे.
सोहळा आहे, सोहळा आनंद सागर आहे. आता हे प्राध्यापक मोरे सर आहेत,
दिंडीला तेरा तेरा वर्ष पूर्ण झाली आहे.
बारा कट करा.
तेरा झाली.
हे भजन.